सातारा जिल्हा नव्हे, पालखी मार्गावरच्या सगळ्या टोलला माफी दिलेली आहे. जर तसं कोण करत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. मला वाटतंय तसं घडत नाही. एका दुसरी घटना घडली असेल तरी त्याची चौकशी आपण करू.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी नुकतंच एक वक्तव्य जाहीर केलं होतं. पालखी मार्गावर असणाऱ्या टोल नाक्यांच्यावर पालखीसाठी जाणाऱ्या वाहनांच्याकडून कोणत्याही प्रकारचा टोल घेतला जाणार नाहीये. आणि हे वृत्त त्यांनी दिल्यानंतर सगळ्या वाहनांना टोलमाफी मिळणार, त्यामुळं भाविकांची पंढरीची वारी सुकर होणार अशी चिन्ह झाली आणि त्या पद्धतीनं ती वारीसुद्धा सुकर होते. मात्र ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे शिखर शिंगणापूर. वारीला जाणारा प्रत्येक भाविक प्रमुख करून शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाच्या दर्शनाला येत असतो. सगळी वाहनं घेऊन ते शिखर शिंगणापूरमध्ये येतात. मात्र शिखर शिंगणापूरमध्ये आल्यानंतर शिंगणापूरच्या प्रवेशद्वाराच्या जवळच ग्रामपंचायतीचा टोल नाका आहे. तिथं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अजूनही वसुली केली जाते. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं जी शिखर शिंगणापूरची ग्रामपंचायत आज जयकुमार गोरे यांनी दिलेल्या आदेशाला सुद्धा हरताळ फासण्याचा प्रयत्न करत आहे, कारण त्यांनी पंढरीच्या वारीला जाणाऱ्या प्रत्येक वाहनांना टोलमुक्ती दिलेली आहे. मात्र शिंगणापूरमध्ये या टोलमुक्तीलाच हरताळ फासलेला आहे, कारण शिखर शिंगणापूरच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून घेतला जाणारा टोल अजूनही घेतला जातोय. त्यामुळं भाविक प्रचंड नाराज आहेत. त्यामुळं शिखर शिंगणापूर परिसरामध्ये शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या वर भाविकांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केलेली आहे. राज्यामध्ये एक निर्णय आणि त्यांच्याच मतदारसंघात असणाऱ्या एका प्रसिद्ध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी वेगळा निर्णय, असं का, असा प्रतिप्रश्न भाविक विचारत आहेत. त्यामुळं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी शिखर शिंगणापूरच्या प्रशासनात ग्रामपंचायतीच्या प्रशासनाला या गोष्टीची विचारणा करणं गरजेचं आहे. त्यामुळं ते विचारणा करतील अशी आशा काही भाविकांनी व्यक्त करून दाखवलेली आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिलेला आदेश शिंगणापूर ग्रामपंचायत ग्रामविकास मंत्री आहेत. पंढरीच्या वारीमध्ये ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी अतिशय चांगल्या सुविधा केवळ वारकऱ्यांसाठी पुरवलेल्या आहेत. आतापर्यंत एकाही मंत्र्यानं एवढ्या सुविधा पुरवल्याचं अनेकांनी बोलून दाखवलं. यामुळे यंदा वारीत जाणारे आणि पालखीसोबत असणारे वारकरी मोठ्या प्रमाणात खुशीत आहेत.
प्रत्येक जाईल त्या ठिकाणी पालखीची व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. रस्ते स्वच्छ आहेत आणि ज्या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनासाठी जायचं आहे ते पंढरपूर तर अतिशय लखलखीत केलेलं आहे. एवढं काम जयकुमार गोरे सगळ्या टीमला घेऊन करत आहेत. मात्र त्यांच्याच अंतर्गत असणाऱ्या एका शिंगणापूर ग्रामपंचायतीनं जर त्यांच्या आदेशाला हरताळ फासला असेल तर याला नवल वाटाय नको. शिंगणापूर ग्रामपंचायत भाविकांच्याकडून करत असलेली टोल वसुली किमान वारीपुरती तरी थांबवावी अशी माफक अपेक्षा भाविकांनी व्यक्त केलेली आहे.
काही आमच्याकडून टोल घेतात, त्याचं काय कारण आहे? कुठं टोलची व्यवस्था नाही, बंद केली आहे टोल. इथं का म्हणून टोल आहे? खूप भाविकांचा त्रास झाला भाविकांना, पण इथं काही सुविधाही नाही त्यांच्याकडून तिने आम्हाला. गावाचं नाव मोठा महादेव. परभणीहून आम्ही आलेले आहेत परवाशी यात्रेसाठी.
ठीक आहे.
आमच्याकडून टोल घेतात.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, शिखर शिंगणापूर.